लाडक्या बहिणींना आता कोणत्याही क्षणी सातवा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येणार. आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री यांनी दिली अधिकृत माहिती.
त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
सव्वीस जानेवारीच्या आधी केव्हाही लाडक्या बहिणींना मेसेज येणार आहे याची माहिती आदिती ताईंनी दिली. तुम्ही न्यूज चॅनल, बातम्यांमध्ये, वृत्तपत्रांमध्ये ही बातमी बघितली असेल आणि ती शंभर टक्के खरी आहे. सातवा हप्ता आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पडल्याचा मेसेज येणार आहे. सातवा हप्ता पंधराशे येणार की एकवीसशे येणार याविषयी देखील आदिती तटकरे मॅडम बोलल्या.
त्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या ह्याच्यामध्ये पंधराशेचा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत.
जानेवारीचा हप्ता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात येणार आहे हे आदिती तटकरे मॅडम स्वतः म्हणाले आहेत. पण पुढे त्या काय म्हणाल्या हे देखील तुम्हाला जाणून घ्यावं लागेल, कारण की आता सातवा हप्ता सर्वच महिलांना मिळणार नाहीये. काही महिला योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहे, ज्यामुळे डिसेंबरचा हप्ता जेवढ्या महिलांना मिळाला तेवढ्या महिलांना आता जानेवारीचा हप्ता मिळणार नाहीये.
तरी आमच्याकडे प्राप्त झाल्या. काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे <coughs> फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधनं ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते, आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्याच सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद दोन लाखाचा जर फरक झाला तर.
आता पहा, सातवा हप्ता सुरू झालेला आहे, आठवा हप्ता देखील खात्यामध्ये येणार आहे. पण तुमचं बँक खातं जर चालणार असेल तरच त्या ठिकाणी तुम्हाला हप्ता येईल, अन्यथा येणार नाही. आता सगळ्यात आधी कोणत्या सहा जिल्ह्यांमध्ये हे पैशांचं वाटप आज झालेलं आहे, उद्या कोणते सहा जिल्हे असणार आहे, सव्वीस जानेवारीपर्यंत टप्प्याटप्प्याने वाटप हे होणार आहे वेळापत्रकासहित. कोणत्या बारा बँका ज्या आहेत तर त्यांच्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर लगेचच्या लगेच हप्ता तुमचा येणार आहे, त्यांची यादी लगेच सांगतो आणि त्यानंतर तुम्ही लगेच काय चेक करायचं आहे ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. तर स्क्रीनवर बघू शकता बारा बँक्स आहेत बघा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिली बँक आहे बँक ऑफ बडोदा, बँक ऑफ बडोदामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सगळ्यात लवकर पैसे येणार आहेत. दुसरी बँक आहे बघा बँक ऑफ इंडिया, ज्याला म्हणतात B O I. B O आयमध्ये तुमचं खातं आहे का कमेंट करा. तिसरी बँक आहे बघा bank of Maharashtra. Bank of Maharashtra ही देखील बँक आहे की जिच्यामध्ये लवकरात लवकर पैसे जे आहे ते जमा होत आहेत. भरपूर महिलांना मेसेज आलेले आहेत. पुढची बँक आहे बघा कॅनरा बँक. कॅनरा बँक जी आहे तर ही देखील चांगली बँक आहे, राष्ट्रीयकृत आहे, हिच्यातही पैसे येत आहेत. त्यानंतर पुढची आहे बघा central bank of India. Central bank of India जी आहे तर हिच्यामध्ये देखील पैसे त्या ठिकाणी येणार आहे. पुढची बँक आहे बघा इंडियन बँक. इंडियन बँक जे आहे तर हिला इंडियन बँक किंवा बँक ऑफ इंडिया याच्यामध्ये कन्फ्युजन होत असतं, पण ही इंडियन बँक आहे. पुढची आहे बघा Indian overseas bank. Indian overseas बँकमध्ये देखील पैसे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. पुढची आहे बघा Punjab national bank. Punjab national बँकेमध्ये देखील अर्जंट पैसे वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर आहे Punjab and Sind bank. Punjab and Sind bank देखील आहे. त्यानंतर पुढची आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. त्यानंतर union bank of India, UCO bank. तर या बारा राष्ट्रीयकृत बँका आहेत, तर याच्यामध्येच पैसे त्या ठिकाणी लवकरात लवकर येत असतात. मग आता बाकीच्या बँकेत पैसे येणार नाही का, तर तसं नाही, सर्व बाकीच्या बँकेत पैसे येणारच आहे. पण तुम्ही आता अर्जंटमध्ये ही गोष्ट चेक करा. काय चेक करायचं मोबाईलवर तीस सेकंदात बघा, कारण की आता बघा तुमचं आधार कार्ड आणि जे आहे तुमचा मोबाईल नंबर आणि बँकेचं पासबुक त्या ठिकाणी घेऊन बसा आणि तुम्ही अर्जंटमध्ये हे चेक करा की तुमचं बँक खातं चालतं का नाही. पहा कशा पद्धतीनं चेक करायचं लगेच सांगतो, हे चेक करा आणि मग चेक केल्यानंतर काय करायचं पुढे सांगितलं जाणार आहे.
आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे U I D A I. लक्षात घ्या, U I D I I search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल U I D A I याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, दोन मिनिटाच्या आत तुमचं डी बी टी कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी तीन नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail I D, retrieve Aadhaar, get V I D, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, बी एन इथे चार दोन आणि एफ, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे B N forty two F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे log in with O T पीवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो ओ टी पी येणार आहे, तर तो ओ टी पी इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, एक सेकंद दोन सेकंद, तर पाहू शकता तुम्ही फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar P Y C, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे तीन चार आणि पाच नंबरचा, तर याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला.
आता पहा तुमचं जे बँक खातं आहे तर तुमचं बँक खातं कोणत्या बँकेचं इथं निघालेलं आहे कमेंट करा. आतापर्यंत किती हप्ते आले ते देखील कमेंट करा, कारण की आता लक्षपूर्वक ऐका की दररोज जे आहे पाच ते सहा जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. तुमचं बँक खातं जे आहे आधारला लिंक असणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठीच त्या ठिकाणी तुम्ही ही जी सांगितलेली स्टेप होती, जे आधी तुम्ही परत व्हिडिओमध्ये मागे जाऊनही बघू शकता, स्टेप बाय स्टेप अगदी लक्षपूर्वक तुम्ही चेक करा, अन्यथा काय होणार तुम्हाला मेसेज येणार नाही आणि मेसेज जर आला नाही तर मग पैसे देखील येणार नाही. तर त्यामुळे काय करा, परत एकदा जाऊन चेक करा तुमचं कोणतं बँकेचं खातं आधारला लिंक आहे, आधार ॲक्टिव्ह आहे का, त्याचं सीडिंग ओके आहे का बघून घ्या. कारण काय होणार जर का तिथे ॲक्टिव्ह नसेल, कदाचित काय होतं वर्ष बदलल्यावर ते प्रत्येक वेळा ॲक्टिव्ह करावं लागतं, ते आहे की नाही चेकही करावं लागतं. आता वर्ष बदललेलं आहे त्यामुळे कदाचित जर ते इनॅक्टिव्ह झालेलं असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यामुळे अर्जंट जाऊन त्या ठिकाणी चेक करा आणि लगेचच्या लगेच बघून घ्या खात्यामध्ये जे आहे ते जर ओके असेल तर लवकरात लवकर त्या ठिकाणी तुम्हाला मेसेज येणार आहे. आता कोणत्या विभागात पैसे येतील तर लक्षपूर्वक ऐका, महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत. तर ज्यामध्ये जर आपण बघितलं तर नागपूर विभाग आहे, त्याचबरोबर इकडे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच मराठवाडा विभाग आहे, त्यानंतर इकडे पुणे विभाग आहे, नाशिक विभाग आहे, त्याचबरोबर कोकण विभाग आहे. तर हे पाच ते सहा विभाग आहेत. तर प्रत्येक विभागामधून दोन दोन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता बघा जवळपास दररोज सहा सहा जे असणार म्हणजे प्रत्येक विभागातून एक एक जिल्हा दररोज घेतला जाणार आहे. आता विभागामधले जर जिल्हे निवडत असताना सरकारचा विचार असा असतो की कमी लोकसंख्या असणारे जिल्हे, कमी लाभार्थी संख्या असणारे जिल्हे जे आहेत तर ते आधी त्या ठिकाणी घेतले जातात, की जेणेकरून त्यामुळे काय होईल की जास्तीत जास्त जिल्हे कव्हर होतील आणि लाभार्थी हळूहळू कमी होत जातील. आणि काय होतंय, एका दिवसामध्ये लाभार्थ्यांची जी यादी असते तर ती विशिष्ट प्रमाणात लिमिटेड करण्यासाठी म्हणजे एका दिवसाला बँकेमधून थोडेसेच पैसे जात असतात, म्हणजे एक पंचवीस लाख लाभार्थ्यांनाच पैसे जात असतात. तर त्यामुळे जी या जिल्ह्यांची यादी आहे किंवा निवड जी आहे ते विशेष पद्धतीने केली जात असते. तर त्यामुळे नक्कीच तुमचा जिल्हा जो आहे तो लवकरात लवकर येणार आहे. तुम्हाला मेसेज आला का? आतापर्यंत तुम्हाला किती पैसे जमा झाले कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.